नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. Muktpeeth स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल. आपल्या व्ह्यूज चॅनलवर आपण नेहमीच वेगवेगळे मुद्दे घेतो, त्यावर सरस्पष्ट वेध घेत असतो. आज सुद्धा आजचा दिवस खूपच महत्वाचा. खरं तर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, माजी अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष आणि सध्याचे केंद्रीय गृहमंत्री, सहकार मंत्री अमित शहा मुंबईत आज होते. त्यांनी मुंबईतील भाजपाच्या नव्या प्रदेश कार्यालयाचं भूमिपूजन सुद्धा केलं. राजकीय घडामोडींचा दिवस आणि त्यात आज सरस्पष्ट वेध घ्यायचा आहे तो दोन वेगळ्या गोष्टींचा एकत्र करून, कारण त्यांचा परस्पराशी एक कनेक्ट आहे. पहिली घडामोड, आदित्य ठाकरे शिवसेनेचे युवा नेते, ठाकरेंच्या शिवसेनेचे, त्यांनी आज राहुल गांधी ज्या पद्धतीनं वोट चोरीचा आरोप करत त्यांनी बंगळुरू, मध्य बंगळुरू या मतदारसंघाचं उदाहरण देत आणि त्यानंतर महाराष्ट्रातील राजुरा किंवा कर्नाटकातील उदाहरण देत एक वोट चोरी प्रेझेंटेशन केलं होतं, मतचोरीचं प्रेझेंटेशन केलं होतं, पुराव्यांसह केलं होतं. तसाच एक प्रयोग आज मुंबईतील वरळी या स्वतःच्या विधानसभा मतदारसंघाबद्दल आदित्य ठाकरेंनी केला. त्यात त्यांनी पुराव्यासह जे प्रेझेंटेशन केलं त्यात त्यांनी दाखवून दिलं की कशा पद्धतीनं बनावट मतदार नोंदवले गेलेत असा त्यांनी आरोप केला. मतदार कसे वगळले गेलेत, एकाच नावाचे मतदार, एपिक नंबर म्हणजे मतदार ओळखपत्र नंबर, त्याचं एकाच खोली नंबरचे किती मतदार, ते सर्व त्यांनी मांडलं. त्यावर आपण नजर टाकणारच आहोत. मात्र सर्वात महत्वाचं काय घडलं यात तेही तुमच्या समोर मांडतो. त्यातला महत्वाचा सर्वात मुद्दा असा की ज्या पद्धतीनं हे सर्व घडलं त्याच वेळी निवडणूक आयोगानं महाराष्ट्रातले विरोधी पक्ष जे आरोप करतात आहे त्या आरोपांची, त्या आरोपानंतर त्यांनी जी मागणी केली आहे की महाराष्ट्रात कुठंतरी मतदारांची पडताळणी झाली पाहिजे. जसं सर ही प्रक्रिया एक special intensive revision sir S I R ही बिहारमध्ये राबवली गेली. आज निवडणूक आयोगानं घोषणा तर केली की त्या पद्धतीनं देशभरात पहिल्या दुसऱ्या टप्प्यातील, कारण पहिला टप्पा बिहारमध्ये पार पडला, त्यासाठी त्यांनी बारा राज्यांची नावं घोषित केली, पण त्यात मतदार याद्यांच्या सखोल पडताळणीसाठी, विशेष सखोल पडताळणीसाठी महाराष्ट्राचं नाव मात्र त्या यादीत नाही. हे गंभीर आहे, हे लक्षात घ्या. महाराष्ट्रातील विरोधक निवडणूक आयोगाकडे सातत्यानं गेले, त्यांनी पुराव्यासह आरोप केले, त्यांनी सांगितलं मतदार याद्यांमध्ये घोळ आहे. मात्र आज केंद्रीय निवडणूक आयुक्तांच्या ज्ञानेश कुमार यांच्या पत्रकार परिषदेतून महाराष्ट्रासाठी विशेष सखोल पडताळणीची स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजनची बातमी मात्र आली नाही. गुजरात आहे, केरळ आहे, केरळचा विरोध असूनही केरळ आहे, मात्र त्या बारा राज्यांमध्ये महाराष्ट्राचं नाव नाही. त्यामुळेच मुद्दा हा उपस्थित होतोय की आजच्या या मतचोरीच्या प्रेझेंटेशन नंतर आदित्य ठाकरे म्हणाले की मुंबईचं अदानिस्तान होऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला जागरूक व्हावं लागेल, ही मतचोरी थांबवावी लागेल. शिवसैनिक तिथे उपस्थित होते. प्रथमच उद्धव ठाकरे म्हणाले तसं उपशाखा प्रमुखांशी संवाद साधला गेला. मुद्दा हाच आहे, हे सर्व काटेकोरपणे करूनच ठाकरेंची शिवसेना असो, राज ठाकरे सातत्यानं बोलले, त्यांनी त्यांच्या यादी प्रमुखांचा मेळावा घेतला, त्यात त्यांनी त्यांना संबोधित केलं, मार्गदर्शन केलं. मुद्दा हा आहे की आदित्य ठाकरेंनी जे लक्ष सांगितलं की मुंबईचं अदानिस्तान होऊ द्यायचं नसेल तर मुंबई जिंकावीच लागेल, मुंबई महापालिकेची निवडणूक, ते लक्ष साध्य करणं ठाकरेंना कसं शक्य होईल? कारण निवडणूक आयोगानं महाराष्ट्रात सर म्हणजे विशेष पडताळणी, विशेष सखोल पडताळणी करण्यास नकारच दिला एक प्रकारे, कारण त्या दुसऱ्या टप्प्यातील यादीत बारा राज्यांमध्ये महाराष्ट्राचं नाव नाही. त्यामुळे आपण आता एक एक मुद्दा पाहूया की आदित्य ठाकरेंनी आज जे प्रेझेंटेशन केलं त्यातला एक एक मुद्दा आपण पाहूया. हे जे प्रेझेंटेशन आहे त्या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी स्लाइड्स वापरल्या, ज्या पद्धतीने राहुल गांधींनी स्लाइड शो केला त्या पद्धतीचंच होतं ते. एक एक मुद्दा आपण पाहूया की काय याला नाव दिलेलं आदित्य ठाकरेंनी की बोगस सरकारचे बोगस मतदार. वरळी मतदारसंघ त्यांनी त्यासाठी निवडला. तुम्ही पाहताय एकूण मतदार या मतदारसंघात लोकसभेला किती होते? दोन लाख बावन्न हजार नऊशे सत्तर. विधानसभेला तिकडच्या मतदार यादीत जवळपास साडेदहा अकरा हजार मतदारांची भर पडल्याचं दिसतंय. विधानसभेला त्या मतदार मतदारांची संख्या पोहोचली दोन लाख त्रेसष्ट हजार तीनशे बावन्न वर. वरळी मतदारसंघात विधानसभेला किती वाढल्यात?
कारण तिकडचे आपण जरी अकरा हजार वाढल्याचं म्हणालो तरी प्रत्यक्षात पाच हजार सहाशे एकसष्ट मतदार वगळले गेलेत. त्यामुळे प्रत्यक्षातली भर त्या मतदारसंघात नव्या मतदारांची भर ही लोकसभेनंतर विधानसभेपर्यंत एका विधानसभा मतदारसंघात सोळा हजार त्रेचाळीस मतदारांची आहे. हे आदित्य ठाकरेंनी प्रेझेंटेशन मध्ये मांडलेल्या स्लाइड आहेत, या मुक्तपीठवर आपण दाखवतो. त्यात एक शब्द त्यांनी वापरला की त्यांच्या टीमनं, जशी राहुल गांधींनी टीम तयार केली तशी आदित्य ठाकरेंनी जी टीम तयार केली त्या टीमनं जे शोधून काढलं त्या त्यांच्या शोध मोहिमेत काय आढळून आलं, मतदारसंघाचा तर त्यांनी जो धांडोळा घेतला, मतदार याद्यांचा जो धांडोळा घेतला, त्यात लक्षात आलं की एकोणीस हजार तीनशे तेहतीस मतदार हे एक प्रकारे संशयास्पद आहेत. त्यांनी वोटर्स विथ अनोमॅलीज असा शब्द वापरला की जिथं काहीतरी संशय आहे. एकोणीस हजार तीनशे तेहतीस मतदार, लक्षात ठेवा आकडा हा मोठा आहे, कारण वरळी मतदारसंघ हा महाराष्ट्रातला तो मतदारसंघ आहे जिथं सर्वांचं लक्ष लागलेलं, कारण तिथे आदित्य ठाकरे लढत होते. आदित्य ठाकरेंच्या समोर त्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं सुद्धा संदीप देशपांडे यांना मैदानात उतरवलं होतं, तर शिंदेच्या शिवसेनेकडून त्याचवेळी मैदानात मिलिंद देवरा जे राज्यसभेवर ज्यांना खासदार केलेलं ते सुद्धा त्याचवेळी तिकडे होते. त्यामुळे ती अटीतटीची लढत होती. कोणत्याही परिस्थितीत आदित्य ठाकरेंना रोखण्याचा प्रयत्न महायुतीकडून केला जात होता, मात्र ती लढाई आदित्य ठाकरे जिंकले. पुढची जी स्लाइड आहे तेव्हा त्यानंतर मी तुम्हाला या याचं महत्व आणखी समजवतो. पुढे पहा या स्लाइडमध्ये की त्यांनी जे घोटाळे उघड केले, एक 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 पहिलाच घोटाळा मृत मतदाराचा, जो मुद्दा आपण सातत्यानं मुक्तपीठवर मांडत असतो की कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं मांडणी केली जाते आणि कशा पद्धतीनं ही मांडणी करताना एक प्रेझेंटेशन असतं. मी आताच्या प्रेझेंटेशन बद्दल बोलत नाही की विजय कसा मिळवला, कशा आमचे विचार आम्ही लोकांपर्यंत पोहोचवलो, कशा सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवल्या, कसं मोदीजींचे विचार, कसं एकनाथ शिंदेचं काम होतं, कसं फडणवीसांनी रणनीती आखली, कसं अजित पवारांनी प्रचार केला, हे सर्व मांडलं जातं. आणि आता विरोधी पक्ष जे मांडतात आहे त्यातून जो राहुल गांधींनी प्रचलित केलेला शब्द वोट चोरी, मत चोरी, आज आदित्य ठाकरेंनी जे मांडलेलं आहे त्यातलं तुमच्या समोर मांडतोय मी की कशा पद्धतीनं, लक्षात ठेवा.
एका मिनिटात तुमच्या समोर पुढची स्लाइड येते आहे, ती आहे की मृत मतदार पहा, यातले नरहरी कुलकर्णी यांचा उल्लेख त्यांनी केला. त्यांचं म्हणणं लोकसभेला त्यांच्या नावावर लिहिलेलं डिलीट आणि ते मृत झाल्याचं सांगितलेलं, मात्र विधानसभेला तेच नरहरी पुन्हा नरहरी कुलकर्णी पुन्हा मतदार यादीत अवतरले, त्याबद्दल त्यांनी उल्लेख केला. आपण Muktpeethवर सीमंतिनी धुरू यांचं प्रकरण मांडून अगदी त्यांचा लाईव्ह दाखवत मृत मतदार लाईव्ह कशा आहेत आपल्यासोबत ते दाखवलेलं. आता पहा, मतदार यादीत मतदाराचं नाव आणि मत त्यांच्या नातेवाईकांची नावं एकसारखी असल्याचे किती उदाहरणं आहेत? पाचशे दोन उदाहरणं आदित्य ठाकरेंनी हे मांडलंय त्यांच्या प्रेझेंटेशन मध्ये. अशी उदाहरणं पाचशे दोन आहेत. तसंच मतदाराचं नाव एक, त्यांच्या नातेवाईकांचं नाव वेगळं, म्हणजे काही ठिकाणी तर मराठी माणूस मतदार आणि बाप मात्र, वडील मात्र गुजराती नाव, असं विचित्र असे सातशे वीस मतदार आदित्य ठाकरेंच्या टीमनं वरळी मतदारसंघात शोधून काढलेत. गौरी गुप्ता आणि तेजस्वी हडकर या दोन्ही स्त्री नावावरून मात्र त्यांच्या नावापुढे मतदार यादीत पुरुष, म्हणजे ज्यांचं लिंगच बदलून टाकलं निवडणूक आयोगानं, असे सहाशे त्रेचाळीस मतदार. आता काही न वाटेल त्यात काय आहे, निवडणूक आयुक्त म्हणतात तशी ती प्रिंटिंग मिस्टेक, एंट्री मिस्टेक. मात्र एक मुद्दा आदित्य ठाकरेंनी उपस्थित केला की हो, शेवटी तिथं ओळख पटवायची असते, ते कसं काय होऊ शकतं? हा मुद्दा इकडे नक्कीच महत्वाचा ठरतो, हे घेतलं पाहिजे. एका मागोमाग एक आदित्य ठाकरेंनी असे अनेक उदाहरणं पुढे मांडली. दुबार नावं, डुप्लिकेट नेम नावं असलेले एकशे तेहतीस मतदार, एकच माणूस मात्र वेगवेगळ्या एपिक नंबर, एपिक काय असतं, मतदार ओळखपत्र नंबर, असे सात हजार आठशे दहा ओळखपत्र क्रमांक असलेले तीन हजार पाचशे शहाऐंशी मतदार आदित्य ठाकरेंच्या टीमनं या मतदारसंघात शोधून काढले. आता फोटो ब्लर असणं या स्वरूपाचं आहे, फोटोग्राफच नाही असे सुद्धा पाच मतदार शोधले. मराठीत नाव नाही, वेगळ्याच भाषेत म्हणजे तेलुगू किंवा कन्नड दिसते आहे आणि इंग्रजीत आहेत असे सुद्धा त्यांनी मतदार शोधून काढलेत. शंभर वर्षाच्या वरील, इथं ते विनोदानं बोललेत की मला आता जाहिरात करावी लागेल, मी बिल्डरांना सुद्धा सांगेल की तुम्ही जाहिरात करा, कारण एकशे तेरा तसे मतदार असल्याचं दिसतंय, असं सुद्धा आदित्य ठाकरेंनी शंभर वर्षावरील एकशे तेरा मतदार एकट्या वरळी मतदारसंघात असल्याचं निवडणूक आयोगाचा दावा आहे, हे त्यांनी उघड केलं. इकडे लक्षात घ्या, एक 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 करता करता किती उदाहरणं आपल्या समोर आलेली आहेत. घर क्रमांकाचे आहेत. एका रूममध्ये बोरीचा मार्गावरील अडतीस मतदार, त्या रूमचा व्हिडिओ सुद्धा आदित्य ठाकरेंनी आपल्या प्रेझेंटेशन सोबत दाखवला की जिथे दोन ते पाच ते पण कोंबून राहतील तिकडे अडतीस मतदार एका तेवढ्याशा खोलीत. आता घसीटाराम यांचं एक लेआउट, एक माफ करा आउटलेट होतं मिठाईचं घसीटाराम, तुम्हाला ब्रँड माहीत असेल मुंबईकर म्हणून, तर तिथं एका दुकानात शेहेचाळीस मतदार. आता मुळात आदित्य ठाकरेंचं म्हणणं असं की दुकानात अशा पद्धतीने कसं मतदार नोंदणी होऊ शकते? ठीक आहे, चला केली, कारण निवडणूक आयुक्त सांगतात ज्ञानेश कुमार की कुणाचाही मताधिकार डावलला जाता कामा नये. आपले सुद्धा चोकलिंगम निवडणूक अधिकारी तसंच सांगतात, त्यांचे योग्य मानूया आपण, मताधिकार कुणाचाही डावलला जाता कामा नये. मात्र आदित्य ठाकरेंचं म्हणणं असं आहे, घसीटारामचं हे दुकान जिथं होतं ती वास्तूच पाडण्यात आली आहे दहा वर्षांपूर्वी, आणि मग शेहेचाळीस मतदार तिकडेच कसे काय, हा त्यांचा दावा खरोखरच विचार करता येण्यासारखा आहे. कोणत्याही प्रकारे मतदारांना माहिती न देता बाराशे पेक्षा जास्त मतदारांची नावं वरळी मतदारसंघातील मतदार यादीतून वळवण्यात आलेली आहे. एकंदरीतच लक्षात ठेवा, मुद्दा जो आहे की वरळी मतदारसंघात एकोणीस हजार तीनशे तेहतीस मतदार हे जास्त संशयास्पद मतदार असल्याचा जो आदित्य ठाकरेंचा दावा आहे तो का महत्वाचा ठरतोय, कारण त्या मतदारसंघात आदित्य ठाकरे विजयी झाले ते किती मतांनी, जर याचा आपण विचार केला तर तो आकडा आहे, यांचा विजय मिळाल्याचा आकडा आहे फक्त त्यांच्यासाठी. एक मिनिट, मी तुम्हाला तो मतदाराचा आकडा सांगतोय कारण मला कन्फर्म करून मी तुमच्या समोर तो मांडतो. आदित्य ठाकरे आठ हजार मतांनी विजयी झाले त्या मतदारसंघात, असा आकडा समोर आलेला आहे. जर एवढ्या कमी मताधिक्याने ते विजयी झाले असतील तर त्यावेळी तिकडे असलेली मतं एकंदरीत आपण जर लक्षात घेतली, एकोणीस हजार जो आकडा तुमच्या समोर दिसतोय त्या आकड्यावर आकड्याचं जर आपण विचार केला तर निवडणूक कशा पद्धतीनं फिरवली जाऊ शकत होती हे तुमच्या लक्षात येऊ शकतं की एवढासा एवढा मोठा मतदारसंघातील संशयास्पद मतदारांचा आकडा आणि आठ हजार शून्य एक मतांचं मताधिक्य, म्हणजे विजयातलं अंतर किती, आठ हजार आठशे एक मतांचं, आणि आदित्य ठाकरेंनी दावा केलाय की तिकडे एकोणीस हजार तीनशे तेहतीस मतदार हे एक प्रकारे संशयास्पद आहेत. म्हणजे किती सहज जर वेगळं काही घडलं असतं तर आदित्य ठाकरे हे माजी आमदार झाले असते, हे तुमच्या लक्षात येऊ शकतं. आता मुद्दा, यातला मुद्दा कोणता आहे की एकीकडे राहुल गांधी महाराष्ट्रातील घोळ दाखवतात, बाळासाहेब थोरातांसारखा नेता तो ते मांडणी करतात, इकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील ते मांडणी करतात, आदित्य ठाकरे ते मांडणी करतात, राज ठाकरे मुंबईतील कांदिवलीतील उदाहरणं देऊन मांडणी करतात. हे सर्व पुराव्यांसह बोलतात, तरी सुद्धा जर निवडणूक आयोग महाराष्ट्राचं नाव बारा राज्यांच्या यादीत घेत नसेल की जिथं मतदार यादीचं सखोल पडताळणी केली पाहिजे होणार आहे त्या यादीत, तर मग आता काय? आजचा सरस्पष्ट वेधचा मुद्दा तोच आहे की जर निवडणूक आयोग सखोल पडताळणी करणार असेल महाराष्ट्रातील मतदार याद्यांची आणि विरोधी पक्ष सांगतोय केवढ्या मोठ्या संख्येनं याद्यांमध्ये घोळ आहे, एकट्या वरळीत जर एकोणीस हजार तीनशे तेहतीस मतदार जास्त असतील, संशयास्पद असतील, माफ करा, तर मग निवडणुकांच्या वेळी काय घडेल? कारण शेवटी विधानसभेतील मतदार याद्यांचाच आधार आहे महापालिकेसाठी सुद्धा. मग अशा वेळी उद्धव ठाकरे यांनी जो सल्ला दिला तो सल्ला योग्य राहील का? की त्यांचं म्हणणं असं की असे बनावट मतदार तुमच्या समोर आले तर बिनधास्त तुम्ही त्यांना कानफटात मारा, कानफटात मारा. आता लोकशाही अशा पद्धतीनं करणं योग्य अयोग्य याच्यावर चर्चा होती, परंतु हे करण्याची वेळ, या टोकाला जाण्याची वेळ विरोधी पक्षांवर का येऊ लागली आहे? निवडणूक आयोग ज्यांच्या हाती सर्व अधिकार आहे ते याचा विचार करणार आहेत का की या पद्धतीनं कुणीही करू नये, कोणत्याही विरोधी पक्षाला तसं करायला लावू नये, यासाठी तसं आपणच आधी काळजी घेतली पाहिजे, मतदार याद्यांमध्ये सुधारणा घडवल्या पाहिजेत. यासाठी नेमकं निवडणूक आयोग काय पावलं उचलणार आहेत हा महत्वाचा मुद्दा आहे. आता एक आणखी मुद्दा यातला तुम्हाला सांगतो की आदित्य ठाकरे यांनी आज एक शब्द वापरला. त्यांनी म्हटलं की मुंबईचं अदानिस्तान होऊ लागलंय. हा शब्द पहिल्यांदाच आलाय समोर. आजपर्यंत अदानींना धारावी दिली, अदानींना गोरेगाव मधला प्रकल्प दिला, अदानींना एवढे एवढी जागा दिली, हे सर्व बोललं जात होतं. मात्र एक नवा शब्द प्रयोग समोर आलाय, तो आहे मुंबईचं अदानिस्तान. आदित्य ठाकरे यांनी तिथं उपस्थित शिवसैनिक, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख, पदाधिकारी, बाकी या सर्वांना आवाहन केलं की मुंबईचं अदानिस्तान होण्यापासून रोखायचं असेल तर मतदार याद्यांवर लक्ष ठेवावं लागेल, जागतं राहावं लागेल.
तसं होईल का, हाच खरा महत्वाचा मुद्दा आहे आजचा. कारण तसं जर झालं नाही तर आदित्य ठाकरे जशी भीती व्यक्त करतात की मुंबईचं अदानिस्तान होईल, ती भीती सार्थ ठरू शकते. त्याचं कारण असं आहे की ज्या पद्धतीनं अदानी समूहाला मुंबईतील अनेक प्रकल्प दिले गेले, मागे आपण उघड केलं, Muktpeethनंच उघड केलं की महाराष्ट्रातील एक मोठे नेते, राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांना आरटीओ भूखंडाच्या पुनर्विकासाच्या, महाराष्ट्र सदनाच्या पुनर्विकासाच्या ज्या आरोपाखाली आत जावं लागलेलं, तो जो प्रकल्प होता तो पूर्वी एक मराठी अंधेरीतील मोठा भूखंड आहे, तो पूर्वी एक मराठी बिल्डर करणार होता, मात्र त्यांच्याकडून तो प्रकल्प नंतर गेला, स्वाभाविक कोर्ट केसेस झाल्या आणि आता त्या प्रकल्पाच्या जागी सुद्धा अदानी यांचेच फलक लागलेले आहेत. लक्षात घ्या, हे सर्व घडत असतं, हे सर्व घडत असताना मतदारांना त्यांचा मताधिकाराचा शंभर टक्के वापर करता आला पाहिजे. जी डिलीट झालेली मतं दाखवली आदित्य ठाकरेंनी, मतदारांची नावं दाखवली, त्या मतदारांना त्यांचा मताधिकार पुन्हा मिळाला पाहिजे. तसंच जे मतदार अस्तित्वातच नाहीत, बोट वोटर्स असा आपण शब्द वापरला, त्यांची नावं वगळण्यात आली पाहिजेत. यासाठी जर निवडणूक आयोग काही करणार नसेल तर विरोधातील सर्वच राजकीय पक्षांना असंच लढत, अगदी न्यायालयीन लढाई लढत ती नावं हटवावी लागतील. आणि ती जर हटवली जाणार नसतील तर ती जेव्हा त्यांचे जे बूथ लेवल एजंट असतील, बीएलए, त्या बीएलएंना खूपच दक्ष राहावं लागेल. उद्धव ठाकरे म्हणाल तसं कान फटवायचं नाही, मात्र किमान त्यांना अडवण्याचं काम या बूथ लेवल एजंटना करावं लागेल. हे बूथ लेवल एजंटच आता आपल्या लोकशाहीचे खरे रक्षक ठरणार आहेत. मुद्दा एवढाच आहे की आदित्य ठाकरेंनी त्यांना साथ घातली आणि विचारलं तसं प्रत्यक्षात बूथ लेवल एजंट शिवसेनेचे असतील, ठाकरेंच्या, मनसेचे असतील, काँग्रेसचे असतील, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे असतील किंवा अन्य विरोधी पक्षांचे असतील, ते त्या दक्षतेनं काम करणार आहेत का? कारण जर या लोकशाहीच्या रक्षकांनी तसं केलं नाही तर मात्र जो आरोप केला जातो तसं मतचोरी होईल, तसं निवडणूक चोरली जाईल. नामदेव नेमाने म्हणतात की भाजपानं प्रत्येक मतदारसंघात मतदार यादीत घोळ केला आहे. थेट भाजपाचं नाव नामदेव नेमानेंनी घेतलं असलं तरी तो घोळ नेमका कोणी केलाय हे शोधून काढणं भाजपाला शक्य आहे. जर त्यांनी ठरवलं, सर्व विरोधी पक्षांचं सत्ताधारी पक्ष एकत्र आले, निवडणूक आयोगाकडे गेले, तर नक्कीच निवडणूक आयोगाला हे घोळ दूर करणं शक्य होऊ शकेल. हे वास्तव आहे. मुद्दा एवढाच आहे.
की शुद्ध मतदार याद्या होतील का? आपल्याकडे खूप शुद्ध शुद्ध बोललं जातं, अगदी गोमूत्र वापरून काही ठिकाणचं शुद्धीकरण केलं जातं, मात्र मतदार याद्यांच्या शुद्धीकरणाबद्दल, शुद्ध निवडणूक घेऊन शुद्ध लोकशाही देण्याबद्दल कुणीच सत्ताधाऱ्यांकडून बोलताना दिसत नाही. तसं होईल का? हाच सरसपट्ट वेध घेताना आजचा मुद्दा होता. नाहीतर लोकशाही आहे मात्र त्यात घोळच आहे, त्यामुळे ती घोळशाही झाली आहे असंच आपल्याला बोलावं लागेल. मला खात्री आहे लोकशाहीचे रक्षक म्हणून सर्वच बूथ लेवल एजंट विरोधी पक्षांचे जबाबदारीनं वागतील आणि लोकशाही वाचवण्यात आपला मोठा वाटा उचलतील. आज मुक्तपीठच्या या सरसपट्ट वेध घेणाऱ्या व्हिडिओत आपण इथंच थांबूया. तुम्ही मुक्तपीठचा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतरांशी शेअर करा. Muktpeeth हे आपल्या सर्वांचं मुक्त माध्यम आहे. Muktpeeth स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.